छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात घेऊन भारतीय जनता पक्षाने वेगवेगळे डाव टाकले आहेत अशी चर्चा आपल्याला ऐकू येते. पण छगन भुजबळ यांना तातडीने मंत्रिमंडळात का घेतलं, कसं घेतलं याबद्दल अनेक चर्चा सुरू आहेत. मुळातच छगन भुजबळ यांना धनंजय मुंडे यांच्या जागेवर घेतलंय का? धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्यानंतर त्यांची जागा भरून काढण्यासाठी छगन भुजबळांचा आता वापर केला जातोय का, असे वेगवेगळे प्रश्न उपस्थित होत आहेत. पण एकंदरीतच काय तर छगन भुजबळ यांना अखेर मंत्रिमंडळात स्थान मिळालं. आता त्याच्या पाठीमागे कारण कोणतंही असलं तरी ते मंत्री झाले हे सध्याचं वास्तव आहे. छगन भुजबळ मंत्री झाल्यामुळे कोणाकोणाच्या अडचणी वाढणार आहेत त्यावर देखील आपण व्हिडिओ केला आहे, तोही आपण पाहू शकता. पण या सगळ्या समीकरणामुळे किंबहुना असंही म्हणता येईल की धनंजय मुंडे यांच्या परतीचे दोर कापण्यासाठी छगन भुजबळांना मंत्रिमंडळात घेतलेलं असू शकतं का? अर्थात या सगळ्या शक्यता आहेत, पण या शक्यतांना बळ देणारी काही कारणं देखील आहेत, काही मुद्दे देखील आहेत. ते मुद्दे कोणते, ती कारणं नेमकी कोणती, या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. राजकारणात रोज काही ना काही घडामोडी घडत असतात आणि विशेष म्हणजे सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात तर कधी काय होईल याचा काहीही नेम नाही. सत्ता समीकरण, गटबाजी, सामाजिक समतोल राखण्याची गरज आणि पक्षांतर्गत राजकारण या सगळ्यांचा मोठा प्रभाव पडत असल्याचं पाहायला मिळतंय. आता छगन भुजबळ यांना पुन्हा एकदा मंत्रिमंडळात स्थान मिळालं आहे. अर्थात ही बाब राष्ट्रवादी काँग्रेस आणि Ajitpawar गटाच्या दृष्टीने महत्त्वाची असली तरी त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या मंत्रिमंडळात पुनर्प्रवेशाची शक्यता धूसर झाली असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. छगन भुजबळ राज्यातील ओबीसी नेते असून त्यांनी ओबीसी समाजासाठी दीर्घकाळ काम केलेलं आहे. Ajitpawar यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ओबीसी प्रतिनिधित्व कमी झाल्याचा आरोप मधल्या काही काळात झाला होता. विशेष करून संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर हे सगळ्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचं नाव यायला लागलं होतं आणि त्याचा परिणाम म्हणजे कुठे ना कुठे याच कारणामुळे धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला होता. अर्थात ओबीसी समाजाच्या महत्त्वाच्या नेत्याला राजीनामा द्यावा लागल्यानंतर मंत्रिमंडळ आणि अजितदादाच्या पक्षासंदर्भात वेगवेगळ्या चर्चा सुरू होणं साहजिकच होतं. त्यामुळेच भुजबळ यांना मंत्रिपद देणं हे एक प्रकारे समाजाच्या भावना सांभाळण्याची रणनीती असल्याचं बोलल्या जातंय. मंडळी, आता राहतो प्रश्न तो धनंजय मुंडे यांच्या कमबॅकचा. तर मंत्रिमंडळाच्या हिशोबाने विचार केला तर धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ या दोघांनाही मंत्रिमंडळात ठेवलं तर त्याचा परिणाम हा अजितदादांच्या पक्षावर होऊ शकतो. त्याचं कारण म्हणजे महाराष्ट्रात ओबीसी विरुद्ध मराठा असा एक सुप्त संघर्ष गेल्या काही महिन्यांपासून पाहायला मिळतोय. त्यात अजितदादांचा मुख्य मतदार हा बहुतांशी मराठा समाजातून येतो. अशा वेळी जर त्यांच्या पक्षातून राज्याच्या मंत्रिमंडळात दोन महत्त्वाचे नेते ओबीसी समाजातीलच असतील तर मराठा समाजाचा रोष कदाचित अजितदादांकडे जाऊ शकतो. त्यामुळे ही शक्यता ते टाळतील असं दिसतंय. अर्थात धनंजय मुंडे यांची काम करण्याची पद्धत सगळ्यांनाच माहिती आहे. त्यांचे वक्तव्य देखील कमालीचे प्रभावशाली असल्याने त्यांच्याबद्दलचे एक वचक देखील आपल्याला पाहायला मिळतो. विशेष करून beed जिल्ह्याबद्दल बोलायचं झालं तर त्यांना मानणारा मोठा वर्ग जिल्ह्यात आहे. अनेक ठिकाणी त्यांना आदराचं स्थान दिलं जातं. त्यामुळे बीडच्या राजकारणात धनंजय मुंडे एक प्रभावी नेतृत्व आहे, यात काही शंका नाही. पण याची दुसरी बाजू जर समजून घ्यायची झाली तर याचमुळे जिल्ह्यात अनेक पदाधिकारी नेत्यांसोबत त्यांचं फारसं नीट जमत नाही. त्यामुळे पक्षातल्या काही ज्येष्ठ नेत्यांसोबत देखील त्यांचे संबंध तणावाचे असल्याचं देखील बोलले जातं. त्यामुळे मंत्रिमंडळात पुन्हा कमबॅक करण्याची त्यांची शक्यता कमी व्हायला लागते.
छगन भुजबळ हे एक अनुभवी, आक्रमक आणि व्यवस्थात्मक दृष्टिकोन असलेले नेते आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मनोज जरांगे पाटील हे आगामी काळात देखील सरकारला धारेवर धरणार आहेत. अर्थातच हा प्रश्न संवेदनशील असल्यामुळे महायुतीचे सरकार प्रत्यक्षपणे विरोधी भूमिका घेऊ शकणार नाही. त्यामुळे ओबीसीच्या बाजूने मुद्दा मांडण्यासाठी आक्रमक चेहरा म्हणून छगन भुजबळ यांना पुढे आणलं जाऊ शकतं. आणि ज्या पद्धतीने छगन भुजबळ या सगळ्या प्रकरणात जशी भूमिका मांडू शकतात तशी भूमिका आजच्या घडीला धनंजय मुंडे मांडू शकणार नाहीत. म्हणजे त्यांनी प्रयत्न जरी केला तरी ते सरकारवर बॅकफायर होऊ शकतं, अशीच आजची परिस्थिती आहे. त्यामुळे सध्या जरी धनंजय मुंडे बाजूला राहणंच mahayuti सरकारसाठी सोयीचं ठरू शकतं अशी चर्चा आहे. अर्थात धनंजय मुंडे हे अजूनही beed जिल्ह्यातील एक मजबूत नेते आहेत. जनतेशी थेट संपर्कात राहणारे, तळागाळात काम करणारे नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. मंत्रिपद मिळालं नाही तरी ते खचून जातील असं नाहीये. त्यांनी आपली राजकीय ताकद वेळोवेळी दाखवून दिली तर पुढील मंत्रिमंडळ फेरबदलात त्यांना संधी मिळू शकते. पण जर पक्षांतर्गत सत्ता संघर्ष वाढत गेला तर मुंडे मात्र राजकीय प्रवास आणखीन कठीण होऊ शकतो. आता मंत्री छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात जी संधी मिळाली त्या पाठीमागे त्यांचं कर्तृत्व, ओबीसी समाजाच्या भावना या निश्चित स्वरूपात आहेत. पण त्याच्या पुढेही जाऊन एक राजकीय डाव असल्याचं देखील बोलले जाते. पण याचा अर्थ धनंजय मुंडे यांच्या परतीचे दोर पूर्णपणे कापले गेले आहेत असाही होत नाही. धनंजय मुंडे हे मातब्बर राजकारणी असल्यामुळे ते कधी कोणती खेळी खेळतील हे देखील सांगता येत नाही. त्यामुळे धनंजय मुंडे हे परत येणारच हे असं नाहीये, पण ते कधी येतील हे पाहणं सगळ्यांसाठी उत्सुकतेचं असणार आहे. पण आता छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान मिळाल्यामुळे खरोखरच धनंजय मुंडे यांच्या अडचणी वाढल्या आहेत का? या प्रश्नाकडे तुम्ही कसं बघता हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.